नर्मदे हर.
6 वाजलेत, आता निघायची तयारी आहे आमची.
रामकृष्ण. आज 17 डिसेंबर. सगळे परिक्रमावासी सकाळी आंघोळ वगैरे करून, आरती करून आपल्या बॅगा घेऊन पुढच्या रस्त्याला लागत आहेत. रामकृष्ण हरी. नर्मदे हर. रोजचा नित्यनेम सगळा आवरून निघायची तयारी आहे. बाबाजींनी बॅग उचलली आहे. सगळेजण आता बॅग घेत आहेत, आपल्या निघतायत. सकाळी सकाळीच निघून आम्ही पुढं 1-2 किलोमीटर आल्यानंतर आम्हाला या बाबाजींनी बालभोगसाठी थांबवलं. सगळे परिक्रमावासी बालभोग घेत आहेत. हे समोर किराणा मालचं दुकान आहे. कोणाला काही लागलं तर तिथून घेत आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर.
जोड्या सकाळी 6 वाजता बालभोग दिला जात आहे.
बाकीचे परिक्रमावासी बालभोग करत आहेत. बाकीचे आतून मागून येत आहेत. त्यांना हे सगळे अडवून बालभोग देत आहेत. रामकृष्ण हरी. हे पंचमुखी मारुतीचं मंदिर आहे. इथं आम्हाला दुपारच्या महाप्रसादीसाठी थांबवलं आहे. सगळे परिक्रमावासी कोणी चहा पाणी घेत आहे. इथं बघा, मोठा परिसर आहे. बावडी बावडी आश्रम आहे हा. इथं अगोदर एक विहीर होती. ती विहीर बुजून त्याच्यावरती एक घर बांधलेलं आहे. ते बघा, परिक्रमावासी अंग फेकतात. खूप थंडी आहे. गुलाबी थंडीचा परिसर आहे. नर्मदे हर. या इथून बालभोग जेवण केल्यानंतर पुढं आल्यानंतर सगळ्या परिक्रमावासींना या बाबाजींनी इथं पोहेचा नाश्ता दिला आहे.
बालभोग लो, बालभोग लो, बालभोग ले लो, बालभोग ले लो, बालभोग, बालभोग. चलो पोहे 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 सेव मिक्स है.
हे बघा, सगळे परिक्रमावासींना बोलून नाश्ता देत आहेत. नर्मदे हर,
जिसको चाय लगेगी उसको चाय है, जिसको बाल भोग करना है वो बाल भोग करो.
नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे यार.
पण डाउनलोडच होत नाही.
चलो बाबाजी,
नर्मदे हर.
माझा डाउनलोडच होत नाही.
डाउनलोड करायचंच नाही हो. तुम्ही केलं ना तर रस्त्याने करायचं.
हा,
त्याला रेंज पाहिजे फक्त, टावर याची गरज नाही.
रेंज होती ना.
नेट.
सरदार सरोवर डॅमचे पाणी इथपर्यंत असे फुल भरलेले आहे अजून. दाल बट्टीचा नैवेद्य आहे इथे. आरामशीर लोकांनी जेवण केली. आता निघतायत. 12:30 वाजता निघतोय आज आम्ही इथून.